मंडळी, तर मी चाललो आज, आता वाजले सकाळचे सात. चाललो डेपोला, गाडी भरून ठेवलेली आहे. आपल्याला जायचंय आज लोणी, राहुरी साईडला बा लोणी तिकडे जायचंय. तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालंय, एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. चाललो डेपोला, वातावरण एकदम भारी आहे. पाऊस लवकर सगळीकडे आभाळ वगैरे आलेलं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. बघा बा कसं काय भारी आहे. तर आलोय जवळजवळ, थंडी वाजते भरपूर, गार लागत आहे. रात्री भिजत गेलतो घरी, उशिरा गाडी भरली होती, त्यामुळे आज काय लवकर जावं लागतंय. तर चला जाऊया, हळूहळू दाखवतो आज. आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी आलो डेपो जवळ. तुम्हाला मागच्या दाखवलं होतं मी, या ठिकाणी मंदिर होतं, मंडप वगैरे दिलं बा. काय भारी वाटतंय सध्या, आभाळ आलंय, आभाळाचं वातावरण. या ठिकाणी पण हे होतं, सप्ताह चालू होतं, मंदिर होतं. या ठिकाणी पाणी झालेलं आहे. इथेनॉलच्या गाड्या, वातावरण फ्रेश झालं एकदम, नाच भारी. तर चला जाऊया, गाडी काढूया, चालू करू, निघू हळूहळू आपलं डायरेक्ट याला लोणीला, इंडियन ऑइल. मित्रांनो, आलो डेपोला. डॉगेश भाई, डॉगेश, हा वातावरण एकदम भारी झालेलं आहे सध्या. ही एक गाडी आणि पलीकडली आपली गाडी चालू केली, हवा भरतोय आपण. गाडी आहे, सिम्बॉल आलोय राव बॅटरीचं, काय सिम्बॉल नाही ना, काय आलं काय माहिती. अहो तर चला निघू, एक पाच मिनिटात निघायचंय. हवा भरल्याच नंतर जाऊया हळूहळू. आज बघू कधी जातो, काय होतंय, किती वेळ लागतो खाली करायला आणि वापस येऊन डबल ट्रिप होती का नाही. शक्यतो व्हायला पाहिजे माझ्या हिशोबाने डबल ट्रिप. जवळ आहे, इथून ऐंशी किलोमीटर आहे. तर जाऊया. आज सकाळी डेपो चालू नाही झालेला, गाड्या पार्किंगमध्ये डेपोच्या, त्यामुळे यावं लागलं. तर चला जाऊया. कामानिमित्त थोडं बाहेर आलोय, बघू शकता ते बुलेट आणि हा मी. तर चला जाऊया हळूहळू, एक पाच दहा मिनिटाचंच काम आहे. इम इम इमर्जन्सी होतं त्यामुळं आलो जरा करून. आपण निघालो सध्या बायपासला आहेत आपण, मनमाड रोडला जायचं आपल्याला.
हायवेला आहे, बायपासला. चला जाऊया हळूहळू. कधी जातोय काय काय माहिती. आता पाऊस जर आला तर मग हळूहळू जावं लागेल, आणि जर नाही पाऊस आला तर फास्ट जाईल. फास्ट दोन तास लागतील सरासरी जायला. एक ऐंशी किलोमीटर आहे या ठिकाणाहून. तर चला जाऊया, काय होतं काय नाही बघू, नाही का. दाखव तुम्हाला सगळे आज प्रोसिजर. आपल्याला इथं खाली करायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. पॉईंट आहे, डिझेल लावलोय, खाली बकेट गळते म्हणून. पंप गाडी आता वाजले तर साडे दहा. तर चला खाली झालं, भेटू आणि निघूया मग हळूहळू. केडगावमध्ये आलं, जवळजवळ जायचंय. ते बघू शकता ट्रॅफिक लागलं जवळच्या मायला. हे रिक्षावाले असले काय करावं यांना आणि काय नाही, काहीच कळत नाही हो. असं जाऊ दे, रस्ता आहे म्हणल्यावर भेटतेतच असले नाही का, पर्याय नाही या गोष्टीला काही. चला जाऊया हळूहळू. काय घुसलं ते आयला रताळ तोंड मागे सरक ना. <laughs> बघ ते मोबाईल बघितला बघत तोंडाकडे, हाय घुसलेस. चला जाऊया हळूहळू डेपोला, बघू कुठाली ट्रिप लागते, काय होते काय नाही, नाही का. आजी हळूच आजी. केडगाव येस बघू शकता डेपोच्या अलीकडेच आहे. ते माग दाखवलेलं तुम्हाला ग्राउंड. इंडियन ऑइलवाल्या साहेबांची गाडी आली इथं. हायला समोरचा इंडियन ऑइल आहे. रस्ते असे आहेत की मोबाईलच धरता येत नाही, असं एकदम हालत माहिती आहे का, काय पर्याय नाही हो त्याला काही. इंडियन ऑइल मारला हॉटन. आभाळ आलेलं आहे लय. इकडे डेपो आहे बघा, रट्टून आभाळ आलेलं आहे. पाऊस आला तर अवघड आहे, नाही आला तर बरं आहे. तर चला जाऊया. चालू आहे डेपोला, गाडी लावली या ठिकाणी, जेवण करतोय. बघू शकता भेंडीची भाजी, चपाती, एक पाणी बॉटल. तर चला जेवण करू, नंतर रिपोर्ट करायची गाडी. कुठं ट्रिप लागते काय माहिती, भरायला जायचंय. मित्रांनो गाडीत पळत आलोय मी, पाऊस सुरू झाला सध्या. तुम्ही बघू शकता दरवाजा लावून घेतलाय. आभाळ तर लय आलं, तर म्हणलं होतं लवकर पाऊस येईल. हा ट्रिपचा विषय असा झालाय की बीडची ट्रिप लागलेली म्हणतोय.
भरपूर लांब आहे. तर बघू काय होतंय काय नाही. म्हणलं उशीर झाला, आज मुक्काम होईल असं माझ्या हिशोबाने, जर ट्रिप लागली तर. तर चला बघू काय होतं काय नाही आणि जाऊया मग. जर ट्रिप नाही लागली तर घरी, लागली तर बीडला. मी चाललो घरी, पाऊस चालू आहे, चिडचिड चालू आहे. कंपनीचा ड्रेस बदलेला आहे, हे बघू शकता पाऊस चालू आहे. वातावरण बघू शकता तुम्ही. जायला टाइम लागेल जरा, डेंजर वातावरण आहे. पूर्ण भिजून आता जाऊपर्यंत. आत्ताच निघालो बाहेर कंपनीच्या. तरी एवढं तर शिपके लागायला लागले. तर जर जास्त पाऊस आला तर जास्त आले, तर जर राय असं राहिला तर काय नाही एवढं. आता जायला एकदम डेंजर पाऊस झाला, पाणी साचलंय सगळीकडे, हे बघू शकता सगळीकडे पाणी साचलेलं आहे. तरी रात्री भिजतच गेलतो, अंधार होता, पण आता सात वाजत आले जवळपास. तर चला जाऊया घरी, चहा वगैरे पिऊ. घरी गेल्यावर काय आता भिजत चाललो म्हणल्यावर काय अर्थच नाही. थंडी वाजती भरपूर भरपूर थंडी वाजती. तर चला जाऊया घरी, घरी गेल्यावर दाखवू काय होम मिनिस्टर काय करतात काय माहिती, आता सांगितलं नाही त्यांना. जाऊया. डेंजरच झालंय बघा पाणी, एवढा पाऊस झालाय. पाऊस कमी झालाय बरं का, म्हणजे आता कमी झालाय, नाही तर काय व्हायच टायमिंगला पाणी साचेपर्यंत झालंय, प्रमाण कमी झालंय सध्या, आभाळ आहे सगळीकडंच. तर चला जाऊया, काय करावं आता. सगळीकडे पाणी झालंय, सगळीकडं पाणीच पाणी सगळीकडे बघा, एवढ्या जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर चला जाऊया घरी. आता काय डायरेक्ट घरी गेल्यावर दाखवतो. नदीला पाणी आलं का काय? पाणी नाही आलं नदीला, इकडं साचलंय पण हे इथं साचलेलं आहे पाणी एवढं. चला जाऊया घरी. घरी आलेलो आहे. <laughs> काय घाबरती, एवढी घाबरली बघा. तर चला घरी पोहोचलोय. काय गाणं लावलं, एक फुल वाहतो. वा बनवा लवकर.
जे कोथिंबीर आणली का?
आणली आणली कोथिंबीर आणली. चावी राहिली होती माझी विसरून तिथंच कोथमीरवाले पाशी. बघ आता इकडे तिकडे सापडा काय व्हायना. राऊंड झाला मग तर घाबरलो मी, म्हणलं सकाळी पहाटे पाच चावी हरवली, म्हणलं काय आता. तर चला हा, जेवण वगैरे करू, नाश्ता वगैरे, आता चहा पिऊ आणि सकाळी लवकर जायचं उद्या डायरेक्ट बीडला. तर चला भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी.